पाहायला मिळणार नवीन बॉलवर.
अतुल कुडकर यांच्याकडून बॉलची व्यवस्था केलेली आहे. आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे आणि बॉल स्वरूपात त्यांनी देणगी, 2 बॉल देणगी दिलेले आहेत.
आता बघायला भेटणार आहे आपल्याला उत्कृष्ट षटकार की विकेट. सूरज राणम यांचं विकेट जाण्याची शक्यता आहे का? हा नवीन बॉल आहे, नवीन बॉल हा विकेट घेऊ शकतो.
सूरज राणम आणि शुभम राणम.
कडक बॉल, नवीन करकरीत कोरा. आता विकेट जाण्याची दाट शक्यता. फिल्डर पहिले मैदानात या, इकडे तिकडे फिरू नका. पान सुपारी इकडे भेटेल नंतर.
38 रन, 2 बॉल 38 रन. नो म्हणतोय तो, सॉरी 37, 370.
आणि हा बॉल आणि नो बॉल आणि सूरज राणम यांनी उंच उडवलेला आहे बॉल.
नो बॉल आणि डायरेक्ट कुमियावर.
असे परत 11 रुपये हे परत.
असे परत 11 रुपये त्यांची नोंद झालेली आहे. म्हणजे 11 आणि 11 22 रुपये जमा, 22 रुपये जमा. सूरज राणम यांच्या खात्यावरती 22 रुपये जमा. कुमियावरती बॉल मारल्यामुळे 11 आणि 11 असे 2 पारितोषिक भेटलेले आहेत.
आणि तिसरं पारितोषिक त्यांना भेटू शकतं, पण त्यांना या मॅच मध्ये 165 बनवायचेच आहेत. आणि पुन्हा एकदा फटका, उत्कृष्ट फटका आणि हा बाउंड्रीच्या बाहेर चौकार,
उत्कृष्ट फटका, उत्कृष्ट फटका. चौकार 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 चौकार.
चौकार, हा चौकार, सगळीकडे चौकार.
ते किती रन तिकडचे?
त्यांचे आता परत 11 रुपये ऍड, 33 रुपये जमा.
बाने बाने धावताना
नो बॉल मुळे ही ओव्हर वाढलेली आहे, नाही तर त्यांची खूप उत्कृष्ट अशी बॉलिंग होती. खाली फुकट नो टाकत आहेत. आणि चांगला बॉल योगेश चव्हाण यांना, अनुभवी बॅट्समनना त्यांनी चकवलेला आहे.
सध्या योगेश चव्हाण बॅटिंग करताना
ओ खतरनाक बॉलिंग, बुमरा सारखा यॉर्कर पाहायला भेटला इथे.
खतरनाक बॉलिंग त्यांना.
आणि त्यांची बॉलिंग झालेली आहे, 2 बॉल त्यांनी यशस्वीरित्या टाकलेले आहेत. आणि इथे नवीन बॉलर अतुल कुडकर, आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे. असं वाटतंय की आज काहीतरी खतरनाक करणार ते, त्या तयारीनेच ते आलेले आहेत.
योगेश चव्हाण यांची पकड बघायला गेलं तर घट्ट आहे.
आणि सूरज राणम अनुभवी असा बॅट्समन, 165 बॅट्समन,
योगेश चव्हाण यांची
165 बॅट्समन सूरज राणम यांचा फटका आणि प्रतीक राणम यांच्याकडे बॉल गेलेला आहे. आणि इथे बॉल 2 रनासाठी.
पाटल्या दराला बॉल पोहोचलेला आहे आणि धावसंख्या 2 आता मिळालेली धावसंख्या. Team 11 Punjab
38 आणि तिकडे किती काढलं नाही काय माहित नाही.
Oh, this is no ball something. What is this?
no ball.
This is no ball.
Umpire कुठे गेलेत? अंपायर कुठे गेलेत?
Where is umpire?
मी दोन टाकतोय आणि ते म्हणतात एक, पुन्हा वाढलं की म्हणतात वाढू नको.
स्कोर किती सांगा, स्कोर सांगा रे.
ओ सूरज राणा यांचा असा फटका आणि इथे बॉल पोहोचलेला आहे आकाशच्या कंपाऊंड मध्ये.
6. आणि अध्यक्ष महोदय यांच्याकडून 151 रुपयाचं पारितोषिक
काय तू आता सांग, अगोदर तरी बोल.
सूरज राणा यांच्या नावावर 44 रुपये जमा.
आणि धावसंख्या 46. संघाची धावसंख्या 46.
अरे असा जोरदार पुन्हा एकदा फटका आणि हा लांब षटकार. मला वाटतं दुसऱ्या वाळीत बॉल जाणार, दुसऱ्या वाळीत ball.
षटकार 54 60 रन, 60 run, 60 run.
ए हा 6 आहे.
6
6.
हा मग एक अजून षटकार मारको ना.
त्यांचा अजून एक षटकार, मग 151 होतील.
हा
151 जर झाले तर फक्त 14 रुपयाची कमी. 165 बॅट्समन, 165 डिग्री बॅट्समन, 360 नाहीत हे, एबी डिव्हिलियर्स नाहीत, पण 165 ते. आणि त्यांचा दांडा वाटलं जातं अतुल कुडकर यांची काहीतरी अनुभवाने ते काहीतरी करणार आणि त्यांनी आज जोरदार असा फटका योगेश चव्हाण यांचा, पण तो काही
बाद बाद.
हे लक्ष ठेवा.
उपयोगाचा नाही.
हे
ग्राउंड शॉट गेलेले आहे, कदाचित हे 2 रन असू शकतात. वाळीत बॉल.
आणि अशा प्रकारे 4 षटकांचा सामना झालेला आहे आणि 68 runs to win.
67 68
69, 68, 68, sorry, 68 to win. 4 षटकांचा सामना आणि आज इथंच दाखवणार आहेत मलप्पा रघुनाथ राणम हे पहिल्यांदा फलंदाजी करायला उतरलेत.
ते माझ्याकडे दिले ना. ए बांधावर खाली आहे.
रघुनाथ राणम बांधकाम व्यावसायिक रघुनाथ राणम, 10 गावामध्ये त्यांचं नाव.
अच्छा,
रघुनाथ राणम पहिला गेम जो आहे तो फेल गेलेला आहे.
कोल्हापूरचा रस्ता पाठ, फुल पाठ. डोळे
Team
Rajendra Chavan इथं अंपायरशी वाद नाही घालायचा. राजेंद्र चव्हाण ये हुई बात,
not out, out out, not out.
out. 0 रनावरती out होताना रघुनाथ राणम. रघुनाथ राणम तुम्ही कुंभ्यावरती चढा
आणि वरून
कवाळा तोडा पहिला.
आणि कवळा तोडा, बाकी काय तोडा. रघुनाथ राणम 0 रनावरती बाद आणि व्हाईट.
नाही, राजेंद्र चव्हाण खूप जास्त हात फिरवताना आढळत आहेत, बॅन करण्यात येईल.
उत्कृष्ट
राजेंद्र चव्हाण जास्त लेग स्पिन करताना आढळत आहेत, बॅन करण्यात येईल.
1 रन, 1 बॉल 1 रन.
थोडा लेग स्पिन वर ताबा ठेवावा.
षटकार, षटकार,
उत्कृष्ट असा फटका आणि इथे 6
4 रन, 4 रन. रस्त्याच्या बाहेर 6 आहे, सॉरी
रस्त्यावरती सिक्स आहे, 6 रन.
रस्त्यावरती सिक्स आहे.
येस,
अनिकेत कुडकर यांनी शूटिंग थांबवावी, तुरंत शूटिंग थांबवावी. बॉल सापडण्याच्या अगोदर शूटिंग थांबवावी.
हा अपमान आहे, हा अपमान होतोय.
अनिकेत कुडकर
बॉल हा हरवणारच. बॉल भेटलेला आहे.
भेटलं. आता ही शूटिंग जी केली आहे तुम्ही,
पूर्वी आम्ही असेच बॉल आमच्या हरवायचे तर 4-5 गाड्या झोपून झोपून आडवे पाठवायचे. चला, बॉल होता. आशिया खंडातील सगळ्यात उत्कृष्ट लेग स्पिनर.
7 रन.
मग मी बाहेर आहे, करतो तुम्हाला फोन.
नो बॉल, तोंडावर बॉल, नो बॉल.
अंपायरचा निर्णय अंतिम राहील. सिद्धेश चव्हाण यांनी नोंद घ्यावी. 4 गेंद 11 रन, 4 गेंद 11 रन, 1 विकेट. रघुनाथ राणम यांचा विकेट गेलेला आहे. 0 रनावरती बाद झालेले आहेत.
आणि हा उत्कृष्ट असा फटका आणि तिथे फिल्डर झोपलेले आहेत.
आणि आता उत्कृष्ट शॉट, फिल्डर झोपलेला आहे आणि योगेश चव्हाण यांनी झेल पकडून 2 रन, म्हणजे टोटल संख्या होते 13.
2-3 फिल्डर, 3 फिल्डर झोपलेले आहे या बॉल.
धावसंख्या 13.
धावसंख्या 13.
5 बॉल, 5 बॉल संपले नाहीयेत.
राजेंद्र चव्हाण यांच्या षटक 5 बॉल, 5 बॉल,
5 बॉल, 5 बॉल 14.
5-14. मला असं वाटतं इथे 6ची गरज आहे. आणि Raj Mishal left hand batsman, right arm bowler Rajendra Chavan.
तुम्ही कुठेही मारा, लेकिन इकडे नको मारू तुम्ही.
इथे प्रोटेक्शन नसल्यामुळे कृपया इकडे मारू नका.
राज मिशाळ यांचे उत्कृष्ट फलंदाज.
आणि उत्कृष्ट असा शॉट मारलेला आहे. सूरज राणम यांनी बॉल पकडलेला आहे आणि फक्त 2च रन दिलेले आहेत. उत्कृष्ट अशी फिल्डिंग सूरज राणम यांच्याकडून इथे पाहायला भेटलेली आहे आपल्याला. गच्चाळ बॉल,
गचा असं त्यांचं बॉलिंगचं हे होतं. 16 रन देऊन त्यांनी संघाला पूर्ण.
अंपायरची गरज आहे, कृपया अंपायर ठेवा, अंपायर ठेवा.
अंपायर ठेवा, अंपायर ठेवा.
अतुल, अतुल अंपायरचं काम करा. थोडा थोड्या टायमासाठी तुम्हाला बॅटिंग भेटणार.
शैलेश चव्हाण, शैलेश चव्हाण,
ते कॅच सोडलेले आर्यन राणम, अनुभवी क्रिकेटर, कॅच सोडलेले आहे, जिमचे ट्रेनर. आणि इथे
शैलेश चव्हाण, Thailand return Shailesh Chavan यांनी सरळ गेंदबाजी करावी, फलंदाजी करावी.
अनुभव आहे त्यांना या मैदानाचा. आणि काही बॉल लागत नाही. आर्यन राणम बॉल पुढे पकडतायत.
नाही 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 नाही, विकेट नाही, विकेट होऊ शकत नाही.
अंपायर लक्ष ठेवा, आर्यन राणम बॉल पुढे पकडतायत.
नो बॉल देऊ शकतो आर्यन राणम यांनी पाठी झेल पकडावा, पुढे हात घालू नये.
पुढे पुढे
हे बेकार षटकार, हे षटकार हुआ रे षटकार.
पुढे
22, 22 runs. Okay, येले येले चौकार हुआ.
चौकार. भारत बॉल पकडलेला.
कुत्र्यांना किती रन रे आता?
उत्कृष्ट अशी फिल्डिंग इथे आपल्याला
2 रन, 2 रन काढून 24च होतात.
अनिकेत कुडकर.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय येलो. 2 रन मला.
अरे बॉल गेलेला आहे वाळीत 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 2 रन.
विशाल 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 2 रन वाळी, 2 रन. अतुल कुडकर वर उडवायचा विषय नाहीये इथं. 2 विकेट गेलेले आहेत.
मला असं वाटतंय की आता कॅच येणार आहे.
येलो षटकार बापू षटकार.
कॅच कॅच.
अशा प्रकारे 24 आणि 7 30, 68 विन आहे. शैलेश चव्हाण, आपण शैलेश चव्हाण आहे, MS Dhoni नाहीये. So helicopter not shot.
हेलिकॉप्टरचा प्रयोग इथे करू नये, हे बॉक्स क्रिकेट आहे. थांब भीम असं नसतं इकडे.
White ball, white ball, चुकी आहे ती विकेट किपरची.
क्रिकेटच्या गेम मध्ये थांब ह्याला चुकी आहे.
White ball, no ball no आहे आणि हे 2 रन, टोटल 3 रन.
हो, गच्चा क्षेत्ररक्षण विजय मिशाळ यांचं आणि इतर रनआउटचा चान्स.
गच्चा गच्चा क्षेत्ररक्षण आणि बॉलिंग पण अध्यक्ष महोदयांची खूप खराब पडत आहे. रन किती झाले रे?
ते बघते
37, 37.
धावसंख्या आणि जल आपल्या टार्गेटच्या जवळपास राज मिशाळ यांचा अरे हा तर घाण बॉल आहे.
वाईट रन.
सगळ्यात घाणेरडी बॉलिंग, सगळ्यात घाणेरडी बॉलिंग ही बळी कमी पडत आहे.
गचाळ असं त्यांचं क्षेत्ररक्षण आणि यस राज विशाल योगेश चव्हाण यांना 6 रन.
आणि राज मिशाळ यांचा उंच असा फटका 6 रनासाठी.
योगेश चव्हाण तुम्ही डायरेक्ट शेतात जावा.
ही
योगेश चव्हाण 46 6 52.
52 रन. गच्चाळ अशी बॉलिंग.
तुम्ही स्कोअर बोर्ड विचारू नका, हारण्याची संधी तुमच्याकडे आता आहे. हारत आलात तुम्ही.
हारण्याचा चान्स तुमचा वाढलेला आहे.
संकेत मिशाळ गॉगलवरती पडला असता थोडक्यात फार.
कॅच, गॉगलवरती बॉल पडला असता आणि गॉगलवरती बॉल पडता पडता वाचला.
अजून बॉल सापडत नाहीये. हे सगळं जे हे घडतंय हे विनालक्षणी आहे.
अविस्मरणीय असा उंच झेल घेऊ शकले असते, पण त्यांच्या गॉगलवरती बॉल पडणार म्हणून त्यांनी बाजू घेतली, साईड घेतली आणि तो बॉलचा झेल सुटला. राज मिशाळ पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याच्या तयारीत आणि हा जोरदार असा फटका त्यांनी ठोकलेला आहे आणि हा षटकार.
षटकार षटकार.
हातातली मॅच होती.
योगेश चव्हाण तुम्ही त्या बागेमध्येच राहावं. सगळे गेम त्या बागेमध्ये उडत आहेत.
मिशाळ बॅट्समन, उत्कृष्ट असे बॅट्समन आणि त्याने एक जोरदार फटका मारलेला आहे. विकेट किपर आर्यन राणम यांच्याकडे बॉल आणि इथे रनआउटचा चान्स, इथे रनआउटचा चान्स सुटलेला आहे. चष्मा हा त्यांचा पडलेला आहे.
3 बॉल 4,
3 बॉल 4 आणि इथे एक रनासाठी बॉल गेलेला आहे आणि इथे परत दुसरी धाव घेतलेली आहे. आश्चर्य आश्चर्य आहे इथे एका मळीमध्ये 2 धावा. अनुभव इथे जास्त आहे राज मिशाळ यांना या मळीचा.
2 बॉल 2 आणि षटकार.
संपलेला आहे विषय, संपला, विषय संपलाय, विषय खोल आहे.
मॅटर क्लोज आणि
इथे राज मिशाळ यांनी उत्कृष्ट अशी बॅटिंग करून दाखवली आहे आणि ते गेम संपवलं, गेम संपलाय, गेम ओव्हर.
जिंकलेला संघ शैलेश चव्हाण यांचा संघ जिंकलेला आहे आणि यांना
शाल आणि श्रीफळ मंडळ संध्याकाळी देईल. एक मॅच, एक एक ओव्हरची एक मॅच किंवा दोन दोन ओव्हरची.
3 ओव्हर आणि गडग्यामध्ये पाणी पिणं
पाणी पियालेलो आहे, गेम खेळलेलो आहे. पाण्यासोबत लिंबू फ्री होता, लिंबू फ्री भेटेल त्या गडग्यात,
आणि त्याच्यामुळे लिंबू पाणी वगैरे सगळ्या गोष्टी तिथं भेटत होत्या.
लिंबू पाणी फ्री होतं त्या गडग्यामध्ये.
पण आताची परिस्थिती खूप वेगळी आहे,
परिस्थिती खूप वेगळी आहे. आम्ही आता खूप लांब खेळत आहे गडग्यापासून आणि पाणी
कारण मला आठवतं की अनिकेत कुडकर यांनी जी गोलंदाजी करायचे
रिक्वेस्ट आहे टब मध्ये यावं.
त्यांचा सामना खेळवण्यात येणार आहे.
मॅच आणि
शेवटचा सामना 3 षटकाचा आणि बाहुल कुडकर यांनी उत्कृष्ट असा फलंदाज केलेला आहे आणि वाळीमध्ये बॉल टाकून आउट झालेले आहेत आणि 11 रुपयाचं त्यांना पारितोषिक भेटलेलं आहे.
out out, game over, game over.
कारण पारितोषिक जे होतं ते वाळीत बॉल मारण्यासाठी होतं आणि 11 रुपये जिंकलेत भाऊ कुडकर.
3 ओव्हरचा गेम आहे. बॅट्समन इथे फटाफट जोरदार षटकार मारण्याच्या तयारीत यायचं आहे. इथे टाइमपास करायचा नाही. 1-2 रन सिंगल धाव चालणार नाही.
मुंबई लोकल बुवा, मुंबई लोकल बुवा आता उतरले आहेत मैदानामध्ये.
1 बॉल 0 रन. बॉल शोधलेला आहे, बॉल शोधलेला आहे. शुभम राणम मागच्या टायमाला गच्चाळ अशी बॉलिंग केलेली आहे.
रघुनाथ राणम यांनी दक्षता घेतली पाहिजे होती की शुभम राणम यांना बॉलिंग देऊन तुम्ही चूक केलेली आहे. व्हाईट बॉल, 1 बॉल 1, 2 बॉल 1, सॉरी 2 बॉल 1.
तिकडे एक गाय आलेली आहे वाळीमध्ये.
अरे एक व्हाईट आहे ना रे, तुम्ही कॉमेंट्री म्हणला येडा काढता तो माहिती आहे. मग विकेट कुठून गेला?
शुभम राणम आता पुन्हा एकदा असा यॉर्कर असा बॉल करण्याच्या तयारीत. योगेश यांना नो बॉल आणि हा षटकार, 2 रन.
2 रन, नो बॉल आणि 2 रन.
8 रन ना? 1 बॉल 8 रन.
एक बॉल 8 रन. व्यवस्थित बॉल टाका, मारू देत त्यांना. नो, ए नो नाहीये, नो बॉल नाहीये, नो बॉल नाहीये.
नाही नाही, नो बॉल नाहीये, नो बॉल नाहीये.
बाउंड्री लाईनच्या पुढे
1 run +1.
Ball count, stump out झालेले आहेत.
1 ball 9 run.
Ball count, ball count, ball count, stump आउटला बॉल काउंट.
ए बॉल काउंट होतो. अरे
अरे आमचा नियम आहे.
संकेत मिशाळ रनआउट पण होऊ शकतो. 1 ball 9 run. Bowling, bowling, yorker ball.
Yorker ball, yorker ball, yorker ball.
उत्कृष्ट गोलंदाजी अशी शुभम राणम यांची.
योगेश चव्हाण यांच्या ढेंगात बॉल.
आणि अतुल कोडकर गेला.
झेल होता, हात सोडलेला आहे आणि बॉलच्या मागे धावतायत 4 रनासाठी.
4 रन. 8 आणि 4 12. 3 बॉल 12.
3-12, 3-12, 3-13,
13.
एक डॉट गेलाय. 12,
3-13,
13 रन.
3-13. अरे
संपला राज.
No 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 boundary, boundary नाहीये, बाउंड्री नाही, बाहेर गेला पाहिजे बॉल.
बाउंड्री नाही, बाउंड्री नाही,
विनोद कुडकर यांनी हॉलिजनची व्यवस्था करावी.
बाउंड्री नाहीये.
आपला प्रतीक राणाबाई झेल सोडले.
चांगला झेल सोडलेला आहे प्रतीक राणम यांनी.
चांगला चांगला उत्कृष्ट
मला वाटतं त्यांनी गोव्याला जाऊन प्रॅक्टिस करावी. आकाश राणम यांचा उत्कृष्ट गेंद.
आकाश राणम उत्कृष्ट फास्टर असे बॉलर, उत्कृष्ट अशी बॉलिंग पाहायला भेटते इथे. आणि फटाफट बॉल टाका, कारण तुम्हालाच उशीर होईल, अंधार होईल. फटाफट बॉलिंग संपवा. अंपायर यांनी आपलं काम करावं फटाफट. आणि इथे no ball.
No ball, no ball. Raghunath Ranam.
Raghunath Rana आळशी प्लेअर, धावत नाहीयेत. टेनर आकाश राणम, योगेश चव्हाण यांना असा उत्कृष्ट ball.
क्या बॉलिंग है, क्या बॉलिंग है Akash Ranam.
Akash Ranam, Shoaib Akhtar, faster bowler.
Yes,
Yes, very good.
local boy, local train boy.
Mumbai मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ यांनी लवकरात लवकर पूजा मंडपात यावे. संध्याकाळचे 7 वाजलेत, स्वागत समारंभाला सुरुवात होत आहे. तरी खराब, 2 वेळा फॉल डाऊन. नारायण राणम अनुभव असलेल्या ग्राउंडवरती पडत आहेत. काय बोलायचं आता,
हे रानमवाडीचं मैदान आहे.
त्यांचीच मळी आहे ती वाटतं. त्यांच्या मळीमध्ये त्यांनी 2 वेळा लोळण मारलेली आहे.
मी पाहिलं होतं इथे स्वतः ते ट्रॅक्टर चालवत होते. उत्कृष्ट त्यांनी ट्रॅक्टर चालवून सिद्धी केलेली आहे, पण आज ते पडत आहेत मैदानात. खेळाच्या नादामध्ये जरा मैदान समजून घेऊन बॉल भाऊ बॉल आणि वाईड बॉल, खराब अशी बॉलिंग.
अतुल, त्याला बाजूला घे. लीलाकांत पालकर यांचं सहर्ष स्वागत. 2 मैलावरून प्रवास करून टॉनिक घेऊन येऊन आल्यानंतर इथं आता मैदानामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत. 2 मैल प्रवास करून आलेले उत्कृष्ट फलास नावाजलेले गाजलेले असे लीलाकांत पालकर यांचं सहर्ष स्वागत.
पॅडल स्वीप साठी प्रसिद्ध sweep shot Leelakant Palkar, paddle sweep. Bhau Kudkar यांनी अशी फिल्डिंग
उत्कृष्ट फिल्डिंग, उत्कृष्ट फिल्डिंग, पण विजय मिश्रा यांनी गेम सोडलेला आहे.
No
No ball, no ball, no ball.